तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
आव्हान सेवाभावी संस्था व संघमित्रा बुद्ध विहार यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथमध्ये मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने जनजागृती म्हणून या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. अंबरनाथ पूर्वेला शिवगंगा नगरमध्ये आयोजक अनिल मोरे यांच्या वतीने आरोग्य शिबिराचं पहिल्यांदाच भव्य दिव्य असं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला शिवगंगानगर आणि आसपासच्या परिसरातील शेकडो नागरिकांनी, वयोवृद्ध, महिला, पुरुष, लहान मुलांनी लाभ घेतला आहे. या शिबिरात सामान्य तपासणी, रक्तदाब तपासणी, नेत्र तपासणी, दंतचिकित्सा, मधुमेह तपासणी तसेच अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले आहेत. यावेळी माजी नगरसेवक रवी पाटील, आव्हान सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अनिल मोरे, संघमित्रा बौद्ध विहारचे अध्यक्ष प्रमोद बच्छाव, संघमित्रा बौद्ध विहारचे सचिव सुरेश मोरे उपस्थित होते. या शिबिराला यशस्वी करण्यासाठी किनीकर विकास प्रतिष्ठान, विजय मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, डॉक्टर साईनाथ बैरागी यांचे विशेष सहकार्य लाभले होते.
पहिल्यांदा शिवनगरमध्ये असा भव्य दिव्य असा महाआरोग्य शिबिर आयोजित केले गेले आहे. यासाठी आव्हान सेवाभावी संस्था आणि संघमित्रा बुद्धविहार यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि यासाठी सामान्य तपासणी, रक्तदाब तपासणी होती, मोफत नेत्र तपासणी होती. आपले डॉक्टर बैरागी सर आले होते, IVF specialist. नंतर डेंटल स्पेशालिटीमध्ये क्लिनिकल टीम आली होती. त्या सर्वांचं मी मनपूर्वक आणि सर्व डॉक्टरांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.